आपण पाहत आहात देवळा तालुक्यातील उमराणे ही मोठी व्यापारी बाजारपेठ असून या ठिकाणी दर शनिवारी आठवडे बाजार भरतो परिसरातील सुमारे वीस ते पंचवीस गावांचे लोक या ठिकाणी भाजीपाला व इतर लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी येत जात असतात शनिवार दिनांक फेब्रुवारी रोजी उमराणा येथील बाळू माणिक पवार हे संध्याकाळी पाच वाजेच्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एफ बेचाळीस एकोणीस वरून आठवडे बाजार करण्यासाठी आले होते परसूल नदीच्या सिमेंट लगत रस्त्यावर त्यांनी आपली गाडी उभी करून ते बाजारात खरेदी करण्यासाठी केले बाजार करून परत आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी त्यांची दुचाकी आली नाही करूनही दुचाकी मिळाली नाही त्यांनी सदर घटनेबाबत देवळा पोलिसात तक्रार दिली असता अज्ञात सोराण भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास देवळा पोलीस करीत आहेत यापूर्वी देखील उमरणे आठवडा बाजारातून अनेक दुचाकीत मोबाईल तसेच रोख रक्कम चोरीच्या घटना घडल्या आहेत त्याबाबत कुठलाही तपास झालेला नाही आता तरी अशा घटनांना प्रतिबंध व्हावा यासाठी दिवशी तरी उमराणे बाजार तळावर दिवसभर पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने पोलीस प्रशासनाला करण्यात येत आहे भागला वृत्तांत कार्यकारी संपादक मनोज वैद्य